नमस्कार, आपणा सर्वांचं Tukaram Bundhe official या युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी का फक्त 1% लोक आहेत ते मॅसिव्ह सक्सेस प्राप्त करू शकतात. तर नक्कीच सगळ्यात महत्वाचं जे पॅशन आहे, आपली आवड काय आहे हे ओळखणं खूप महत्वाचं आहे. आणि त्यानंतर जे काही गोल आहे, जे आपलं ध्येय आहे ते फिक्स करणं खूप महत्वाचं आहे. जर समजा आपण आपलं गोल फिक्स केलं नसेल तर आपण लाईफमध्ये सक्सेस प्राप्त करू शकणार नाहीये. तर अशा कोणत्या अल्टिमेट टिप्स आहेत की कोणत्या स्टेप्स आहेत की त्या स्टेप्स यूज करून आपण जे आपलं अल्टिमेट सक्सेस आहे किंवा जे आपलं गोल आहे ते आपण प्राप्त करू शकतो. तर अशा बऱ्याचशा स्टेप्स आहेत. तर जे काही पहिलं जे आपलं पहिली जी आपली स्टेप आहे ती स्टेप असे आहे की we have to fix the goal, की जे आपलं गोल, जे आपलं ध्येय आहे ते आपण फिक्स करणं सगळ्यात महत्वाचं आहे. मग आपण जे आपलं अंतर्मन त्याला आपण विचारायचंय की माझी आवड काय आहे, मला काय वाटतंय किंवा माझं जे टार्गेट आहे, माझं ध्येय काय आहे ते फिक्स करणं खूप महत्वाचं आहे. आणि त्यानंतर जे आपलं गोल आहे, ध्येय आहे जे आपण फिक्स केलं त्यासाठी ऍक्शन घेणं खूप महत्वाचं आहे, त्यासाठी कृती करणं खूप महत्वाचं आहे. जर समजा फक्त मी विचार केला तर मी त्याने यश प्राप्त नाही करू शकत, पण मला जे प्राप्त करायचं आहे मी त्यासाठी जर कृती केली तर ते जे यश आहे ते मी प्राप्त करू शकतो. आणि त्यानंतर जे मला प्राप्त करायचं आहे किंवा जे मला प्राप्त करायचं आहे मी जे काही कार्य करतोय आणि मी कार्य केल्यानंतर जो काही रिझल्ट आहे, रिस्पॉन्स आहे, तो मला योग्य रिझल्ट किंवा योग्य रिस्पॉन्स भेटतोय का याची शहानिशा करणं खूप महत्वाचं आहे. आणि जर सपोज मला जो रिझल्ट आहे, जो रिस्पॉन्स पाहिजे आहे तो सपोज नाही भेटत असेल तर त्यासाठी जे काही फ्लेक्सिबिलिटी की मी काय अजून चेंज करू शकतो ते करणं खूप महत्वाचं आहे. तर नक्कीच या ठिकाणी 4 स्टेप्स आहेत आपण यासाठी डिस्कस करणार आहेत. Ultimate success formula किंवा 4 steps for the ultimate success. तर या ठिकाणी जी काही पहिली स्टेप आहे ती आहे what you want, की आपल्याला काय वाटतंय, की मला काय वाटतंय. त्याला आपण सांगू शकतो की फिक्स the goal, की जे आपलं गोल आहे, जे ध्येय आहे ते आपण फिक्स करायचं आहे. हा पहिला पॉईंट आहे, पहिली स्टेप आहे की आपण जे आपलं गोल आहे, जे ध्येय आहे ते आपण फिक्स करायचं आहे, मला काय बनायचंय ते, मला काय करायचंय ते. जो सेकंड पॉईंट आहे तो काय आहे की टेक ऍक्शन, की जे आपलं गोल आहे, जे ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी जे काही ऍक्शन आहे, जी काही कृती आहे ती करणं खूप महत्वाचं आहे. ही सेकंड स्टेप आहे. आणि थर्ड स्टेप असे आहे की to recognise kind of response and result, की ज्यासाठी मी कार्य करतोय मला जो रिझल्ट पाहिजे आहे किंवा जो रिस्पॉन्स आहे तो मला भेटतोय की नाही हे ओळखणं खूप महत्वाचं आहे. ही झाली तिसरी स्टेप. आणि सगळ्यात मध्ये शेवटची स्टेप जी आहे ती ही आहे to develop flexibility to change your behaviour until you get what you want, की तुम्हाला जे पाहिजे आहे, तुम्हाला जे यश प्राप्त करायचं, तुम्हाला जे काही गोल प्राप्त करायचं आहे आणि त्यासाठी जे तुम्ही ऍक्शन घेतले ती प्रॉपर आहे की नाही, किंवा ती ऍक्शन घेऊन तुम्हाला जे यश पाहिजे आहे ते तुम्हाला भेटतंय की नाही. जर तुम्हाला नाही समजा भेटत असेल तर आपण त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारे आपण की जे काही ऍक्शन आहे ते आपण ऍक्शन घेऊ शकतो. आणि असं आपण कोणती ऍक्शन घेतली तर मी यश प्राप्त करू शकतो हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. सपोज जस्ट एक्झाम्पल की समजा मला एक चांगला सिंगर बनायचं आहे, माझा गोल काय आहे, मला सिंगर बनायचं आहे. पण फक्त मी विचार करतोय की मला सिंगर बनायचं आहे, फक्त मी विचार करून सिंगर बनेन का? मी फक्त विचार करून सिंगर बनू शकत नाही, मला त्यासाठी प्रत्यक्ष कृती करावी लागेल. So action is most important. मला त्यासाठी जी काही प्रॅक्टिस आहे, जो रियाज आहे, मला ती करावी लागेल. आणि मी सपोज रियाज करतोय, पण समजा मला जो काही रिझल्ट आहे, रिस्पॉन्स आहे, तो प्रॉपर रिस्पॉन्स भेटतोय की नाही ह्याची रिकग्निशन, त्याची अनालिसिस करणं खूप महत्वाचं आहे की मी जे करतोय त्यासाठी जे काही मी करतोय ते योग्यपणे पार पडतंय की नाही, किंवा जे काही समजा सिंगर बनण्यासाठी जे मी समजा प्रत्यक्ष कृती करतोय त्याचा रिस्पॉन्स रिझल्ट प्रॉपर आहे की नाही याची शहानिशा करणं खूप महत्वाचं आहे. आणि जर सपोज मी ज्या वेळी रियाज करतोय, प्रॅक्टिस करतोय, मी त्या समजा रियाजने मी समजा एक टॉप लेवल चांगला सिंगर बनू शकत नाहीये, तर मी अजून काय चेंज करायला पाहिजे, मी कोणत्या प्रकारची फ्लेक्सिबिलिटी करायला पाहिजे, मी अजून काय बदलाव करायला पाहिजे की ती ऍक्शन घेऊन मी अजून चांगल्या लेवलचा सिंगर बनू शकतो, मी माझे जो काही गोल आहे, जे ध्येय आहे त्याच्याकडे मी लवकर पोहोचू शकतो. आपण त्या प्रकारची काही फ्लेक्सिबिलिटी आहे, एक वेगळ्या प्रकारचं जे काही ऍक्शन आहे ते आपण घेऊ शकतो. आणि जर सपोज आपण हे जे अल्टिमेट सक्सेस फॉर्म्युला जो आहे हा जर समजा आपण आपल्या लाईफमध्ये यूज केला तर नक्कीच आपण जे यश आहे, जे सक्सेस आहे ते आपण लाईफमध्ये सहजपणे प्राप्त करू शकतो. की ज्या ठिकाणी फक्त 1% लोक पोहोचतायत, आपण त्या 1% मध्ये आपण सुद्धा येऊ शकतात. पण त्यासाठी ह्या ज्या स्टेप्स आहेत त्या स्टेप्स फॉलो करणं खूप गरजेचं आहे. तर नक्कीच जर सपोज तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर युट्यूबला माझा Tukaram Bundhe official हा युट्यूब चॅनल प्लीज सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अजून जर काही चेंजेस पाहिजे असेल किंवा समजा अजून काही असेल, काही बदलाव करायचा असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you.